नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
टायटल आणि थंबनेलवरून लक्षात आलं असेल तुमच्या की आज आपण बोंबलापासून चटणी, भाजी किंवा सांबार केलेला नाही आहे. तर आज आपण कोणती रेसिपी केली आहे? आज आपण मस्त एकदम तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी एकदा खाल्लीत ना की तिची चव विसरणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. चला तर मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ते मी बोंबील घेतलेले आहेत. बोंबील आपल्याला अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहेत. तरी ती बोंबील मी 10 ते 12 बारीक कट करून घेतलेली आहेत. आता हे बोंबील आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पण पाण्याने धुवून घेण्याच्या आधी इथे आपल्याला तांदळाचं पीठ किंवा कोणतंही पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे, जेणेकरून आपले बोंबील खूप छान असे स्वच्छ होतील. तर इथे मी तांदळाच्या पिठाने आपले बोंबील छान असे चोळून घ्यायचे आहेत. बोंबलाला जो वास येतो ना तो पूर्णपणे ह्याच्यातून निघून जातो. तर आपल्या याच्यामध्ये पाणी थोडं घालायचं आहे आणि पुन्हा छान असं आपल्याला चोळून घ्यायचे आहेत. 3 ते 4 वेळा आपल्याला पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला बोंबलाचा वास जो आहे पूर्णपणे निघून जाईल आणि जी आपण रेसिपी तयार करणार आहोत त्याला वाससुद्धा येणार नाही बोंबलाचा. तर अशा पद्धतीने इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. चला, बोंबील तर छान धुवून झालेले आहेत. आता आपण तांदूळ घ्यायचे आहेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल आज आपण तांदळापासून bombilbhat करणार आहोत. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे, पण तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जो तांदूळ उपलब्ध आहे ना तो तांदूळ वापरला तरीही चालेल. कोणत्याही तांदळामध्ये हा भात अतिशय टेस्टी लागतो, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर गॅसवरती इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे. तेल छान गरम झाल्यावरती इथे आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. थोड्याशा ठेचून आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कांदा घातलेला आहे मी इथे. कांदा आपल्याला बारीक करून घालायचा आहे. कांदा आपल्याला 2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा इथे मी बारीक कट केलेला आहे आणि तोसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अगदी जास्तीचे मसाले न वापरले तरीसुद्धा हा bombilbhat अतिशय टेस्टी लागतो. कांदा आणि टोमॅटो छान नरम झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा याच्यामध्ये धना पावडर घालायची आहे आणि त्याचबरोबर इथे मी गरम मसाला घातलेला आहे अर्धा छोटा चमचा. आणि आपल्याला इथे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर या हिरवं वाटणमध्ये कोथिंबीर, मिरची आणि थोडंसं आलं घातलेलं आहे, ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे जर हिरवं वाटण नसेल आणि झटपट हा तुम्हाला भात करायचा असेल तर तुम्ही इथे फ्रेश कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर त्यानंतर आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी ते 1 चमचा. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे हा भात चवीला खूप छान लागतो. तर सगळं साहित्य आपण इथे मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला बोंबील घालायचे आहेत. बोंबीलसुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनटं याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. पाणी न घालताच आपल्याला सुरुवातीला बोंबील छान परतून घ्यायचे आहेत. बोंबील अशा पद्धतीने परतल्यावरती बोंबलाचा जर वास येत असेल ना तर तो पूर्णपणे निघून जातो. आता इथे आपल्याला एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, बारीक फोडी केलेली आहे, त्याच्यामध्ये घालायचे आहेत. आता आपण जो तांदूळ घेतला होता ना तो तांदूळ याच्यामध्ये घालायचा आहे आणि तांदूळसुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर परतून घेतलात ना तर भात आहे ना आपला शिजल्यानंतर अक्काच्या अक्का राहतो, त्याचे तुकडे होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याला असं होतं ना की एकच काहीतरी करावं, भाजी डाळ करायचा कंटाळा येतो, त्यावेळेला ना ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जितकं तुम्ही भात घेतला असेल ना त्याचे दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते गरम पाण्याचाच वापर केला आहे मी, त्यामुळे याची चवसुद्धा खूप छान येते. आणि त्यानंतर आपलं झाकण ठेवून आपला भात हा शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या आपल्याला 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत, 2 शिट्या पुरेशा आहेत, भात छान शिजला जाईल. तर इथे आपल्या 2 शिट्या झालेल्या आहेत, कुकर छान थंड झालेला आहे. त्यानंतर आपण आता बघूया भात शिजला बघा, मस्त एकदम भात आपला शिजला गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा, एकदम चिकट झालेला नाही, एकदम सुटसुटीत भात झालेला आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण तांदूळ जो होता ना सुरुवातीला असा तेलामध्ये थोडासा 2-3 मिनटं परतून घेतल्यामुळे भात असा अक्काच राहतो बघा, त्याचे तुकडे होत नाही. ही टीप तुमच्या नक्कीच कामी येईल. आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. मस्त एकदम गरमागरम आपला हा bombilbhat तयार झालेला आहे. तुम्ही याला बिर्याणी म्हणा किंवा bombilbhat म्हणा, खाण्यासाठी अतिशय आणि भन्नाट लागतो. मी दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही हा भात नक्कीच ट्राय करून बघा, चव विसरणार नाही इतका हा छान आणि चविष्ट लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.